नमस्कार मित्रांनो, भावनाने वाजवली आजीच्या कानाखाली तर आजी मागणार भावनाची चक्क आता नाक घासून माफी. तर नक्की काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच की सिद्धू आणि भावनाने जो काही नवीन बिझनेस सुरू केला आहे त्या बिझनेसमध्ये मिठाचा खडा म्हणून किंवा त्यांना काय अडथळे येणार नाही असं कसं होईल, कारण की त्यांच्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठं संकट असतं सिद्धूच्या की त्याच्याच घरचे लोक, कारण की त्यांनाच वाटत असतं की सिद्धूने असं काही करायलाच नको, कारण की त्यांचा एकच प्रयत्न असतो की सिद्धूला आणि भावनाला वटणीवरती आणायचं आणि त्यांना परत त्या घरामध्ये घ्यायचं. पण सिद्धू आणि भावनाने विचार केलेला असतो की आपण परत त्या गाडेपाटलांच्या घरात कधीच जायचं नाही किंवा त्यांचं नाव देखील लावायचं नाही. त्याच्यामुळे हे आजी वाटेल ते प्रयत्न करत असते. आजीने चक्क आता गुंड बोलून सिद्धू आणि भावनाच्या तो मिसळीच्या गाड्या तोडायचा देखील प्रयत्न केलेला असतो आणि त्यावेळेस मात्र सिद्धू सगळ्यांसमोर त्या सगळ्या काही गुंडांना मारतो देखील आणि आजीचा देखील त्याच ठिकाणी माज उतरवण्याचा प्रयत्न करतो. पण फायनली आता आजीसमोर दुसरं तिसरं नडायला कोणी जात नाही, तर आता भावना जाते, कारण की भावनाने तुम्ही पाहिलंच आत्तापर्यंत गाडेपाटलांच्या घरामध्ये तर आजीला काही ती बोलत नव्हती, पण इथे फायनली आता भावना तिचा खरा अवतार दाखवते आणि आजीला म्हणते की आता खूप झालं तुमचं, खूप ऐकलं आम्ही आणि खूप सहन सारं केलं, पण त्याच्यामुळे आता आम्ही इथून पुढे सहन करेल असं समजू नका, आमचा अंत पाहू नका, नाहीतर आम्ही मागे पुढे देखील पाहणार नाही की तुम्ही आमचं आणि तुमचं काहीतरी नातं आहे म्हणून आणि संबंध आहे म्हणून. पण त्यावेळेस मात्र आता आजीला तर जास्तच राग येत असतो, कारण की तुम्हाला माहितीच आहे की आजी म्हणजे आपली खूप डेंजर बाई आहे, कारण की तिला उलट वाटत असतं की ह्या भावनामुळे माझ्या सिद्धूच्या आयुष्याचं पूर्ण वाटोळं झालं आणि हिच्यामुळेच रेणुका देखील आमच्यापासून आता लांब लांब राहायला लागली आणि आम्ही किती जरी विरोध केला तरी देखील ती हे सगळं करायला लागलेली आहे. त्याच्यामुळे आता आजी म्हणते की सगळ्यात अगोदर तर या भावनालाच मला असं काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून माझा सिद्धू कायमचा ह्याच्यापासून दूर गेला पाहिजे. आणि त्यावेळेस मात्र आजी म्हणते की अगं अवलक्षणे, तू लक्षात ठेव, तुला हे सगळं खूप महागात पडणार आहे, तुझ्यामुळे माझा सिद्धू महालात राहणारा रस्त्यावरचा भिकारी झाला, त्याच्यामुळे ह्या सगळ्याला जबाबदार तूच आहे आणि तुला तर मी अजिबात देखील सोडणार नाही. आणि आजी चक्क आपल्या भावनावरती हात उचलण्याचा प्रयत्न करते, पण आपली भावना देखील आता खमकी असते, कारण की आपली भावना देखील आजीचा डायरेक्ट थोबाड फोडते. कारण की मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे की बिचाऱ्या भावनाची यामध्ये चूक नसते, पण दुसरीकडे आजी बोलली ते देखील खरंच आहे, कारण की तुम्ही जर विचार केला तर आपल्या सिद्धूची जी काय अवस्था झाली ती फक्त आणि फक्त या भावनामुळेच झालेली आहे. बिचारा सिद्धूने सगळं काही चांगल्या प्रकारात सहन करायचं होतं, तर बिचारा सिद्धू आता रस्त्यावरचा खरोखरच भिकारी बनवला ह्या भावनाने. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच की दळवींचे लोकं देखील मात्र सिद्धूकडे सारखी सारखी येत असतात, पण बिचारी रेणुका सिद्धूसाठी किती सारं सहन करते, कारण की तुम्ही पाहिलंच की आजीने संपतने तिला कितीतरी शिक्षा दिली आत्तापर्यंत, पण सिद्धूला भेटता यावं यासाठी त्या सगळ्या काही शिक्षा देखील मान्य करते फक्त सिद्धूसाठी. पण तुम्ही पाहिलंच की सिद्धूच्या मनामध्ये एवढं प्रेम तर नाही ना, कारण की सिद्धूने आत्तापर्यंत जेवढं लक्ष्मीवरती प्रेम केलं किंवा त्या दळवींच्या कुटुंबावरती जेवढं काही त्यांनी जीव लावला तेवढा कधीच देखील मात्र स्वतःच्या आईवरती लावलेला नसतो. तुम्ही पाहिलं की सिद्धूची आई कितीतरी वेळा चोरून लपून छपून कशी पण सिद्धूला भेटण्यासाठी येत असते आणि हे सगळं पाहून तर आपल्याला खूप आनंद होतोय. पण दुसरीकडे सिद्धूने देखील तेवढंच एफर्ट जर आईसाठी घेतले तर किती बरं होईल. कारण की तुम्हाला माहिती आहे की जेवढं सिद्धू लक्ष्मीसाठी करतो ना तेवढं त्यांनी आईसाठी देखील केलं पाहिजे. कारण की आणि लक्ष्मीची गरज देखील नाही सिद्धू आणि भावनाच्या संसारात ढवळाढवळ करण्याची. आता लक्ष्मीचा देखील आयुष्यामध्ये सगळ्यात मोठं संकट येणार आहे, कारण की आत्तापर्यंत दळवींच्या कुटुंबावरती कोणतं संकट आलं नाही असं कधी होतच नाही. कारण की तुम्ही पाहिलंच ना, त्यांनी जो काही पीठगिरणीचा व्यवसाय सुरू केलेला असतो ना, ह्यामध्ये सगळ्यात भयानक ट्विस्ट येतो. कारण की त्यांनी ज्या माणसाला पीठं विकलेली असतात ना, आता तो माणूस खूप भयानक अशी गोष्ट करतो आणि त्या पिठांमध्ये आता चक्क ड्रग्स मिक्स करतो आणि त्याने पार्सल करायचं ठरवतो. आणि या सगळ्याच्या पाठीमागे कोण असतं तुम्हाला माहिती आहे का? सुपर्णा. कारण की हे सगळं त्या सुपर्णाने केलेलं असतं. सुपर्णाला माहीत असतं की दळवींचे लोक खूप माजल्यासारखे करायला लागलेले आहेत. आणि तुम्ही पाहिलंच ना, लक्ष्मीने कशाप्रकारे सुपर्णाला धमकी दिलेली असते की परत जर तू इथे माझ्या मुलीच्या गाड्यावरती आली आणि असा काही तमाशा करायचा प्रयत्न केला तर तुला मी सोडणार नाही, आम्ही पाहणार देखील नाही की आम्ही शांत आहेत का काय आहे, आमचा अंत पाहू नको. तर सुपर्णा म्हणते की आता तिचा माज मी अशा प्रकारे उतरवते ना की तिच्याकडून कोणी पीठ देखील घेणार नाही. तर आता हे सगळं झाल्यामुळे आता मात्र लक्ष्मीने याचा विचार कधी केलाच नसेल की तिच्या पिठांचा गैरवापर होईल म्हणून. आता लक्ष्मी खूप मोठ्या जाळ्यामध्ये अडकलेली असते. तिला वाटत असतं की तिचा बिझनेसला आता सगळ्यात मोठी चालना भेटेल, पण तिने जी काही गोष्ट केलेली असते ना त्याच्यामुळे ती मोठ्या संकटात अडकलेली असते. तर आता सुपर्णा तिची अशा प्रकारे वाट लावते ना की काही सांगायलाच नको. सगळ्या लोकांपर्यंत त्यांची पीठं पोचवते आणि आता पोलिसांचं रॅकेट डायरेक्ट लक्ष्मीच्या घरी येतं. आणि लक्ष्मीच्या घरी आल्याच्या नंतर आता लक्ष्मीला धक्का ह्याच गोष्टीचा बसतो की लक्ष्मी म्हणते की पोलीस ह्या ठिकाणी आणि कशासाठी आलेत. त्यावेळेस मात्र ते पीठ दाखवतात आणि म्हणतात की हे पीठ तुमचंच आहे ना आणि तुमच्याच घरून जातं ना. तर त्यावेळेस मात्र लक्ष्मी म्हणते की हो, हे आमच्याच घरून जातं. पण त्यावेळेस मात्र आता सगळ्यांसमोर मात्र पोलीस एक्सपोज करतात आणि म्हणतात की यामध्ये ड्रग्स कसं काय तुम्ही मिक्स केलेलं आहे. त्यावेळेस मात्र लक्ष्मी वीणाला बोलवते आणि म्हणते की वीणा, अगं हे काय चाललंय, आपण काय ऐकतोय, आम्ही कशाला ड्रग्स मिक्स करू आणि आमच्याकडे तसलं काही नाही देखील. तर त्यावेळेस मात्र आता पोलीस देखील म्हणतात की आता चला पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला खडी फोडावी लागेल, कारण की तुम्ही जे काय करताय ना हे खूप मोठा गुन्हा आहे आणि हे असं तुम्ही पिठामधून लोकांची फसवणूक करताय, तुम्हाला लाज वाटत नाही का. त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी सुपर्णाची एंट्री होते आणि सुपर्णा लक्ष्मीला दाखवून देते की तिच्यासोबत पंगा घेणं तिला किती महागात पडलेलं आहे. आणि सुपर्णा म्हणते की अगं लक्ष्मी, तू तर मला मारणार होतीस ना आणि हे काय करते तू, मला आधीपासूनच ह्या लोकांवरती डाऊट होता की हे लोक अजिबात देखील चांगली नाही आहेत, कारण की हे लोकांचं खून काय करतात आणि असं ड्रग्स काय विकतात, त्याच्यामुळे ह्या लोकांवरती कधी भरवसा ठेवू नका. तर दुसरीकडे आता तुम्ही पाहाल की सगळ्या लोकांचा परत एकदा दळवींच्या कुटुंबांवरचा विश्वास उडून जातो, कारण की ह्यांनी केलेलंच तसं काय असतं. त्या प्रकारे पाहिलं जर गेलं तर ह्यामध्ये लक्ष्मीची चुका नसते किंवा विनाची देखील चूक नसते, पण त्यांनी जो पैशाच्या लालचापायी ज्या काही बाहेरच्या माणसांवरती विश्वास ठेवलेला असतो त्याच्यामुळे सगळ्यात मोठं त्यांना हे संकट आलेलं असतं. ह्या सगळ्या गोष्टीचा आता परिणाम कुठे होणार आहे तुम्हाला माहिती का मित्रांनो? हा सगळा होणार आहे आता सिद्धूच्या मिसळीच्या गाड्यावरती. कारण की सगळी लोकं म्हणतात की हा दळवींचा जावई आहे ना, आणि भावना तर दळवींची मुलगी आहे, त्याच्यामुळे तिची आई तर पिठात काही देखील मिक्स करते, तर ही देखील काही करू शकते ना. आणि परत बिचाऱ्या सिद्धूच्या मिसळीच्या गाड्यावरती देखील मोठं संकट येणार आहे. कारण की मित्रांनो तुम्ही पाहिलं गेलं ना तर सिद्धूच्या आयुष्याची पूर्णपणे वाटोळ जर कोणी केलं असेल ना तर ह्या दळवींच्या लोकांनी. कारण की तुम्ही पाहिलंच की हे जर लोक सिद्धूच्या आयुष्यामध्ये आलं तर सिद्धूच्या आयुष्याचं किती वाटोळ होऊन जातं आहे. कारण की बिचारा काय काय करायचा प्रयत्न करतोय आणि सगळ्यांमध्ये दळवींसोबत नाव जोडलं गेलं की लगेच सिद्धूचं पूर्णपणे आयुष्य रस्त्यावरती येऊन जातं आहे. महालात राहणारा सिद्धू आता रस्त्यावरचा भिकारी बनवण्यापर्यंतचा प्रयत्न दळवींनी केला हे सुपर्णा एकदम परफेक्ट बोलली. पण मित्रांनो आता दुसरीकडे एक भयानक गोष्ट अशी घडते की तुम्ही पाहिलंच की हा श्रीकांत इनामदार परत आलेला असतो आणि तो सगळीकडे मात्र आनंदीला शोधत असतो, कारण की त्याला आनंदी पाहिजे असती. आणि तो शोधता शोधता आता सिद्धू आणि भावनाच्या मिसळीच्या गाड्यापर्यंत येतो आणि त्या ठिकाणी आलेलं पाहून आता भावनाच्या आयुष्यात अगोदरच काही प्रॉब्लेम कमी नव्हते, पण आता ह्या श्रीकांत इनामदारला पाहून तिच्या पायाखालची परत माती सरकते आणि तो सगळ्यांना हेच विचारत असतो की मला माझ्या आनंदीला भेटवा. आणि त्याच्या तोंडून आनंदीचं नाव ऐकल्याच्या नंतर भावनाच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की भावना म्हणते की आनंदी आणि आनंदीचा आणि तुमचा काय संबंध आहे. त्यावेळेस मात्र तो सांगत असतो की ती माझी मुलगी आहे, मला लवकरात लवकर भेटवा, माझ्या जीवाला खूप मोठा धोका आहे. आणि भावना म्हणते की तुमचं नाव काय आहे. त्यावेळेस मात्र आता त्याचं नाव श्रीकांत हे ऐकल्याच्या नंतर भावनाच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की भावनाला कळतच नाही की श्रीकांत इनामदार जिवंत होता का नाही आहे. तर दुसरीकडे बिचारा सिद्धू आता टेन्शनमध्ये परत आलेला असतो की सिद्धूला कळत नसतं की आता लक्ष्मी आणि विनासोबत जे काही घडलं त्याच्यामुळे आपल्या बिझनेसवरती खूप मोठा फटका पडला. पण ते सगळं जाऊ द्या, सिद्धूचं तरी देखील पॉझिटिव्ह विचार हाच असतो की त्यांना ह्या संकटातून बाहेर काढलं पाहिजे. अरे सिद्धू, मला तुला एकच सांगायचं आहे, सिद्धू तू किती सारं करणार आहे दळवींच्या लोकांसाठी, पण तुझी त्या घरात कोण नीट रिस्पेक्ट तरी करतं का? तो माजोरडा संतोष आपला कसा सिद्धूला बोलतो तुम्ही पाहिलंच ना. ज्यावेळेस सिद्धू संकटात होता त्यावेळेस मात्र सिद्धूला तो काय काय बोलला, पण त्यावेळेस मात्र या भावनाने त्याला काही डिफेंड केलं नाही. त्याच्यामुळे मात्र मला जास्तच राग येतो ह्या सिद्धूचा, कारण की त्याने तेवढंच सगळं लक्ष त्याने स्वतःच्या घराकडे द्यायला पाहिजे. तर दुसरीकडे ह्या जयंतला पूर्णपणे वेड लागलेलं असतं की जानूसाठी, कारण की तो सगळीकडे जानूला शोधत असतो. त्याला वाटत असतं की जानू सापडली तरच काही ना काही होईल माझ्या आयुष्याचं, आणि नाही सापडली तर मी आता मेल्याशिवाय राहत नाही. तर जयंतला कळते की जानू गाणं शिकण्यासाठी येते आणि विश्वा देखील जानूला घेऊन गाणं शिकवायलाच घेऊन जात असतो आणि त्याच ठिकाणी मात्र आता जयंत आणि जानूची भेट होणार असते. तर आता पुढे हे सगळं काय घडेल, तर मित्रांनो आता तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की आपली भावना आजीचं थोबाड फोडते. तर दुसरीकडे मात्र आता भयानक गोष्ट अशी घडते की आजीला देखील आपल्या भावनाची माफी मागावी लागते, कारण की तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की आता सिद्धू आणि भावनाला परत त्या घरामध्ये घेऊन जाण्यासाठी आजी आणि संपत खूप सारे प्रयत्न करत असतात. कारण की सगळ्यात मोठं काम अडकतं त्यांचं की पक्षाची लोकं, कोणतीच लोकं आता आहे ना की गाडेपाटलांच्या घरी जातच नसतात सिद्धू आणि भावनामुळे. तर आता हे सगळं तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. पण दळवींच्या लोकांमुळे आपला सिद्धू संकटात येतो हे बरोबर आहे का चूक हे तुम्हीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि लक्ष्मीने स्वतः सिद्धू आणि भावनाच्या संसारामध्ये मध्ये मध्ये करण्याची काहीच गरज नाही, तिने तिचा स्वतःचा संसार पाहिला पाहिजे. तर ह्याबाबत तुमचं काय मत आहे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि सिद्धू आणि भावनाने जेवढं प्रेम ते लक्ष्मीवरती करतात तेवढंच त्यांनी सगळं काही आपल्या रेणुकावरती केलं पाहिजे, कारण की रेणुका देखील खूप खमकी आहे. कारण की तुम्ही पाहिलंच की कशाप्रकारे ती आजी आणि संपतच्या विरोधात जाऊ शकते, तर सिद्धू आणि भावनाला कोणत्या देखील संकटातून ती बाहेर देखील काढू शकते. तर तुमचं याबाबत काय मत आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुढच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा.